नमस्ते, जय महाराष्ट्र. कसे भाऊ बहीण, बरी का? मी बी बरी. नवीन वर्षाच्या अधिकाधिक भावा बहिणींना शुभेच्छा माझ्यातर्फे, Shabana Shaikh, Shabana Shaikhच्या परिवारातर्फे सगळ्यांना शुभेच्छा. सगळे आनंदात जावा, वर्ष आनंदात जावा, कोणाला दुखणं नाही लागावा, चांगलं रानखी लागावा. सगळे सुखात राहा, आनंदात राहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आज गुरुवार आहे. आता हे दिवस सगळ्या ही वर्षांना 2026 सगळ्यांना चांगलं जावं, सगळे आनंदात राहावा, मजात राहावा. भाऊ बहीण, यूट्यूब फॅमिली माझी. मॅडम गेल्या स्वामी समर्थाच्या मंदिरात, मी एकटीच आहे आता. मॅडम आल्यावर मागं झाडं लावलेत ना, त्याला पाणी द्यायचे. मला आवडतं असं झाडांना पाणी द्यायला. रात्री केलं ते आम्ही पुरणाच्या पोळी मामाच्या रानात तिकडं. रात्री 11 वाजले आम्हाला घरी यायला. 12 वाजेपर्यंत फटाकडे वाजत होते मरणाचे. मला ना रात्री मी भजी खाल्ली होती, तर मळमळ होते म्हणून मी सुपारी खाल्ली बघा. बस की. खोकल्याने एक जीव काढलाय माझा, सारखा खोकला खोकला खोकला. गारठ्याने उधवायला लागलाय मला. रातभर ठोस ठोकूक होते. औषध घेऊन घेऊन तर कंटाळली मी आता. अहो, आता दवाखान्यातच कामाला आहे, पण कंटाळले औषध घेऊन. ते गोळ्या खाल्ल्या की डसडस होतंय.
गारठा थोडासा कमी व्हावा, लय गारठा आहे मरणाचा. काही सुचत नाही माणसाला. खोकल्याची उबळ आली ना, बाटली संगट होती पाण्याची मी. आपले घोट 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 पाणी पित राहते. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या असते येडे वाकडे व्हिडिओ बरं का. आपण धांगड धिंगा नाही टाकत व्हिडिओ. काल इथनं तर राणापर्यंत 4 वाजता, 3:30 वाजता गेली मी इथनं. सुट्टी घेतली ती मॅडम को. मॅडमच्या चांगल्याच आहेत, जा म्हणतात कुशाल. सुट्टी घेतली मग. मग मी म्हणलं हे करावं काय, घरी गेले, घरनं गाऊन घेतलं, गाऊन घेऊन रानात गेले चलत. लय पाय दुखले राहते माझे, कधी नाही चलत मी एवढी. आणि एक ते दिवसभराची पोळ्याचा स्वयंपाक केला होता तिकडं, आईनेच केला होता. आणि माझ्या पोरीने भजी केली, मी पोळ्या केल्या आणि मी लाटल्या, आईने भाजल्या, माझ्या आईच्या आईने पुरण भरून दिलं. रवी भाई आला तसे. गेला आंघोळीला वरती. आज एकदम शांत वातावरण आहे, कालवा नाही, गिजगिज नाही, काय नाही, काय नाही. खुकू खुकू ही सगळं दुखतंय नरडं, हाडकं लिचपिची झाल्यात एकदम. म्हणून मी सुपारीचा तुकडा टाकते तोंडात, मग उबळ येत नाही.
हो का, गोळी खाते, पोट बिघडलंय माझं. का गोळ्या खाऊ कटाळा आलाय मला, नको वाटते गोळ्या खायला. खाल नुसतं गडगड गडगड करतंय पोट, सहन बी होत नाही काय. आली मांढर देवीची यात्रा 3 तारखेला, पौर्णिमा आहे 3 तारखेला. छबिना निघतो, काळूबाईचे पालखी पालखी निघती. गच्च मांढर देवी भरते एकदम, डोंगर एकदम मुंगीसारखा भरतो. मी तर गेलते शनिवारी. बाई माणसाला पोट दुखलं तरी त्रास होतो, हातपाय दुखलं तरी त्रास होतो, डोकं दुखलं तरी त्रास होतो, खोकला आला तरी त्रास होतो, थंडी ताप आला तरी त्रास होतो. लय अवघड आहे बाई माणसांचं काम. मला असं सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईबर करा. तुम्हीच आहे माझी यूट्यूब फॅमिली सगळी, भाऊ बहीण. माझे 2 आयडिया तर गेल्या, आता ह्या आयडियाला ना मला ना सगळेजण सपोर्ट करा. पहिली आयडी छान होती माझी, डिलीटच झाली कसं काय माझी.
चला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा. तुमचा सपोर्ट राहून द्या मला. भाऊ, यूट्यूब फॅमिलीला सांगते, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हो का, खुकू खुकू सू सू तोंड सुजलंय माझं. हो का, हे सुजलंय सगळं, दाबड दाबड सुजलंय. आज स्वयंपाक नाही केला, रातचा स्वयंपाक लय शिल्लक आहे. चला, बाय बाय.